तर असा हे मी पहिल्या मजल्यावर राहतो आणि तर मी असं पहिलं स्टेअर्सवरून खाली येतो अँड then दरवाजा ओपन करून आपण आता चाललेलो आहे आपल्या कॉलेजच्या कॅम्पसच्या दिशेने. सो पाहू शकता कसे आहेत रोड्स इकडे आणि तिकडे आहे बस, युनायटेड प्रोव्हिजन आहे इकडे या साईडला, जिथं ग्रॉसरी स्टोअर आहे, जिथून मी ग्रॉसरीज वगैरे घेत असतो. आणि असं आहे सेंट लुईस. सेंट लुईस शहरामध्ये आहे मी. Washington University in Saint Louis इथे आहे मी आणि तुम्ही बघू शकता मला आता. तर काय बोलू मी, कशाविषयी सांगू, काय सांगू, सुरुवात करायची ठरवले मी आजपासून. चेहऱ्याला सनस्क्रीन लावलेले आहे आणि ग्लासेस आणि हॅट प्रोटेक्शन हीटपासून, सूर्यापासून, यू व्ही रेजपासून. सो चाललेलो आहे मी. पाहू शकता इथं होमलेस एक व्यक्ती राहतो, हा इथं राहतो असा. आणि चाललेलो आहे मी मित्रांनो. पॉईंट फायला सेट केलेलं आहे मी. एवढं सी व्ही एस फार्मसी आहे, इथून मी सकाळी घेतलं होतं माझं सनस्क्रीन, अगोदर घेतले. आणि मी असं ऐकले की जर दोन तासांनी लावलं पाहिजे, उन्हात पडायच्या पंधरा मिनटं अगोदर त्याला लावलं पाहिजे, स्किन कॅन्सरपासून बचाव होतो आपला, असं आहे बोललं जातं. चॅट जी पी टीवरून मी माहिती घेतलेली आणि त्या सनस्क्रीनच्या मागेही असलेलं आहे, त्यावरून मी सुरुवात केलेली वापरायला आहे. माझ्या मागचा रोड जो आहे मेन, तो डेलमार लूप आहे म्हणतात त्याला, डेलमार बुलेवार्ड. त्या रोडवर राहणाऱ्या घरांच्या सुरुवातीला जसं की मी राहतो तो ॲड्रेस आहे. मी सांगितलं पाहिजे का ॲड्रेस, माहीत नाही मला. What ever, मी चाललेलो आहे आता त्या कॅम्पसच्या दिशेने आणि दाखवते तुम्हाला कसा दिसतोय रोड, चालायला कसा पादचारी मार्ग आहे इथे. आणि साईडला असा हा मेन रोड आहे, घरं आहेत तिकडं. आणि लोकसंख्या इथं कमी आहे भरपूर, खूप लोकं दिसणार नाही तुम्हाला, गर्दी दिसणार नाही अशी. ती मेन चौकात दिसू शकते पण ती गर्दी गर्दी नसते, इतकी लोकं नसतात ती.
तर असं आहे मित्रांनो, माझं नाव यश सतीश धनसरे, मूळचा सांगलीचा मी. मराठी माझी मातृभाषा, प्रचंड प्रेम माझं माझ्या मातृभाषेवर आणि मराठीतून मी कंटेंट बनवतो आहे. मी कोण आहे तर माणूस आहे पहिली गोष्ट. आणि माझ्याविषयी सांगायचं म्हटलं तर मी सध्या first year P H D प्रोग्रॅममध्ये आहे, Washington University in Saint Louis, अमेरिकेमध्ये सेंट लुईस शहरात वॉशिंग्टन युनिव्हर्सिटी आहे, तिथं मी पहिल्या वर्षाला आहे. ई ई सी ई असं डिपार्टमेंटचं नाव आहे, energy environmental and chemical engineering असं मोठं नाव आहे डिपार्टमेंटचं. तीन डिसिप्लिन्स कंबाईन केलेले आहेत, energy, environmental and chemical engineering. So माझं बॅकग्राऊंडविषयी बोलायचं झालं तर I I T बॉम्बेतून me graduation केलेलं आहे, बी टेक आणि एम टेक एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगमधून. लास्ट मंथमध्येच माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ऑगस्ट महिन्यात, ऑगस्ट दोन हजार पंचवीस. दोन हजार वीसला मी आलो होतो I I T मुंबईमध्ये, I I T Bombay म्हणतात ज्याला. आणि कोविडची बॅच होती ती, कोविडच्या ह्याच्यात आलो होतो. सो फर्स्ट इयर आमचं ऑनलाईनच गेलं होतं. Then second इयरला आम्ही कॅम्पसमध्ये आलो. त्यानंतर सगळ्या गोष्टी खूप काय काय सांगण्यासारखं. पण सध्या अमेरिकेत आहे मी. तर का बनवतो मी हे व्हिडिओज, का करतो आहे, तर डॉक्युमेंट करतो आहे माझ्या लाईफला मी, असं मला वाटतंय. मला जे काय वाटते त्याविषयी मी माझे विचार सांगेन आणि मला प्रेरणा द्यायचे जे यंग लोक आहेत, यंग मुलं आहेत आपल्या देशातील, विशेषतः जे मराठी आहेत, कारण की मला वाटते माझी मातृभाषा मराठी आहे, त्यामुळे मला मराठीतून कंटेंट करायचं आहे. माझं बोलणं इतकं मराठीतून जास्त होत नाही रोजच्या रोज, इंग्लिशमधून असतं इथं, पण मला मराठीतून बोलायचं आहे. माझा रूममेट मराठी आहे, खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे रूममेटसोबत मी मराठीतच बोलतो, त्यामुळे भारी वाटतं एकदम मला. माझ्या मातृभाषेवर माझं असं भयंकर प्रेम आहे, मला आवडतं माझी मराठी. आणि मराठीतूनच असं हे डॉक्युमेंट करतो आहे मी आणि कंटेंट बनवतो आहे आणि तुम्हाला माहिती सांगणार आहे की कशा पद्धतीनं तुम्ही जे चॅलेंजेस असतात लाईफमध्ये त्यांना टॅकल करू शकता. काय एक मोटिवेशनल स्पीकर वगैरे नाही म्हणणार, पण एक काही छोटीशी प्रेरणा देऊ शकतो मी की पहिली गोष्ट, मी सांगली शहरातून आलो आहे, त्या छोट्याशा शहरातून. माझ्या घरातील वातावरण लहानपणापासून पण काय इतकं असं जबरदस्त नव्हतं, अभ्यासपूरक असं पूर्ण नव्हतं, पण तरी अभ्यास करत होतो मी. आणि आणि भरपूर गोष्टी आहेत ज्याविषयी बोलू शकतो मी. मुळात मला सांगायचं आहे की त्या देशात खूप संघर्ष आहे मित्रांनो.
माझ्या ऑडियन्स कोण आहे टार्गेट जर मी विचार केला तर मला वाटते यंग मुलं मुली, तरुण जे आहेत, शाळेत असतील, शाळेत हायस्कूलला आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी यामध्ये असतील, तर त्यांना मी टार्गेट करेन आणि त्यांच्या पालकांनासुद्धा की शिक्षणाचं महत्त्व भरपूर आहे मित्रांनो, प्रचंड महत्त्व आहे. पैशाला तर अत्यंत महत्त्व आहे, पैशाशिवाय काय होऊ शकत नाही, पण शिक्षणालाही तितकंच महत्त्व आहे. मला वाटतं की सरस्वती आणि लक्ष्मी, दोघं सरस्वती देवी, लक्ष्मी देवी, तर शिक्षणाचं महत्त्व बोलत होतो मी. शिक्षणाच्या बळावरच सर्व काय होऊ शकतं. या अमेरिका पर्टिक्युलरली देशात जर यायचं असेल तर सर्वात स्मूथ पाथ, मी त्याला इझी म्हणणार नाही, स्मूथ पाथ असेल तर तो एज्युकेशन थ्रूच आहे. अमेरिकेत यायचं असेल तर एफ वन हा विजा असतो. एफ वन विजा, विजाचे भरपूर टाईप आहेत, त्यातला एफ वन एक विजा आहे. तर त्या एफ वन विजानं स्टुडंट विजा असतो त्याला म्हणतात. स्टुडंट विजावर स्टुडंट्स येतात इथे यू एसमध्ये, मेजॉरिटी हे मास्टर्स करायला येतात, पण तुम्ही पी एच डी करायला सुद्धा येऊ शकता. कसं असतं, दहावी दहावीनंतर बारावी, अकरावी, बारावी, बारावीनंतर मग ग्रॅज्युएशन करतात. हे सिस्टम आहे आपल्या देशातील आणि जगातीलच सर्व सर्वत्र असं आहे. हा पर्टिक्युलरली आपल्या देशाविषयी बोलायचं झालं तर दहावीनंतर अकरावी, बारावी, बारावीनंतर ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएशनमध्ये तुम्ही कुठली डिग्री घ्यायची ठरवू शकता, B Tech, B S C, B com का काय वेगळी, बी ई, भरपूर वेगळ्या डिग्र्या आहेत, बी बी ए वेगळ्या. तर आपल्या देशात इंजिनिअरिंगला भरपूर महत्त्व आहे बी टेक या डिग्रीला, कारण जॉब्स जे असतात ते बी टेक डिग्रीला, मला थोडंसं विचार करायला पाहिजे का बी टेकला इतकं महत्त्व देतात, इंजिनिअरिंग आहे म्हणून, प्रॉब्लेम सॉल्वर्स असतात म्हणून मे बी. सो काय असेल रिझन, हेच असणार. माझ्याविषयी जर सांगायचं झालं तर मी माझं दहावीपर्यंत शिक्षण हे पूर्णपणे मराठीमधून केले. गणित हा विषय मी मराठीतून शिकला, विज्ञान मराठीतून शिकले. जबरदस्त संकल्पना होत्या, कॉन्सेप्ट्स ज्यांना मराठीत संकल्पना म्हणतो. आणि खूप भारी वाटलं मी मराठीतून शिकलो. मला आवड होती अत्यंत वाचनाची, शिकण्याची. दहावीपर्यंत मराठीतून शिकलो, त्यानंतर अकरावी बारावी इंग्लिशमधून असतं, तर अकरावी बारावी इंग्लिशमधून केलं. जेईच्या परीक्षेची तयारी केली. पहिल्या अटेम्प्टमध्ये तर नाही होऊ शकलं माझं बारावीत असताना. मग मी पार्शल ड्रॉप घेतला. म्हणजे काय, तर बारावीनंतर मी बी एस सीला ॲडमिशन टाकलं पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये. आणि फर्ग्युसन कॉलेजला पहिल्या वर्षाला असतानाच बी एस सीच्या तो अभ्यास करत करत जेईचा पण अभ्यास करायला लागलो. मी ठरवलं की पुन्हा एकदा आपण जेईचा अटेम्प्ट दिला. कारण की मला वाटत होतं की आपल्यात ती क्षमता आहे, आपल्यात ती बुद्धिमत्ता आहे, आपण करू शकतो, देवाने दिलं आहे आपल्याला, आपण कुठंतरी उच्च लेवलच्या ठिकाणी बिलॉंग करतो आपण. तर मग मी अभ्यासाला सुरुवात केली, चांगला अभ्यास केला आणि सिलेक्ट झालो मी जेईमध्ये. रिझर्वेशन कॅटेगरी म्हणून आहे मी, मान्य करेन मी. एस सी कॅटेगरीचा आहे स्टुडंट मी. सो मला मिळालं ॲडमिशन I I T मुंबईमध्ये. आणि हा माझा कॅम्पस आलेला आहे समोर, आता दाखवतोय तिथून माझा हा प्रवास इथंपर्यंत. I I T Bombay to Washington University in Saint Louis. बघू शकता ती समोर युनिव्हर्सिटी आहे आपल्या इकडं, आणि हा मेन रोड आहे. रोड क्रॉस करतोय. रोडमध्ये पण कसं असतं बघा, आता लाईक ग्रीन जे असतं ते सायकल जे चालवतात, सायकल त्यांच्यासाठी ग्रीन, नंतर झेब्रा क्रॉसिंग हे फक्त वॉकिंग जे करतात त्यांच्यासाठी असतं. चाललो मी माझ्या कॅम्पसकडे आता. बघू शकताय सुंदर असं वातावरण आहे. माझ्या सभोवताली जर तुम्ही दिसत असेल तर मला माहीत नाही, मी कॅमेरा उलटा केलेला आहे म्हणून मला माहीत नाही आता कॅमेरामध्ये एक्झॅक्टली कसं दिसत असेल, पण रेकॉर्ड करतो मी. बघू वर गेल्यावर मी बघेन कसं झाला आहे व्हिडिओ. अत्यंत सुंदर असा कॅम्पस आहे Washington University in Saint Louis. Washington University आहे माझी युनिव्हर्सिटी जिथं मी शिकत आहे. अत्यंत सुंदर कॅम्पस आहे, अत्यंत सुंदर. तर मी आता पुढे डायरेक्ट जाणार, काय करू मी, कुठं जाऊ, पुढे जाऊ, डायरेक्ट क्लासच्या दिशेने जातो. ठीक आहे, तर माझा साडे अकरा वाजता क्लास आहे. आता जवळपास अकरा वाजलेले आहेत बहुतेक. जाऊन क्लासरूमच्या बाहेर बसून अभ्यास करू शकतो मी. चालत चालत आपण रेकॉर्ड करू शकतो असं वाटतं. हातात जस्ट कॅमेरा धरायचा आहे, डॉक्युमेंट करायचा आहे. बघू शकता हा कॅम्पस आमचा अत्यंत सुंदर असा कॅम्पस आहे. माझा समोरून एक मेक्सिकन मित्र आहे, आता तो येतोय, त्याला हाय हॅलो करणार आहे. आता बघाल तुम्ही मी कसं करतोय. Hey bro,
How are you?
good man, how are you?
Good. I'm going to the medical campus.
Yeah, you are going to many campus?
Yeah, because my lab is there.
Okay, but your classes are here, right?
Right. Right. So I need to go back and forth all the time.
Okay okay, perfect man.
Yeah. See you, bro.
See you then. Yeah, bye.
तर असा होता हा माझा मेक्सिकन मित्र. मागच्या वर्षी भेटला होता. मी मागच्या वर्षी ॲक्च्युली होतो इथेच सेम युनिव्हर्सिटीमध्ये. एक्सचेंज सेमेस्टर मी केलं होतं इथे. एक्सचेंज प्रोग्रामवर आलो होतो मी वॉशूमध्ये. I I T Bombay WashU I I T B joint M S program होता. त्याद्वारे मी लास्ट मागच्या वर्षी सेमेस्टर एक्सचेंजसाठी मी आलो होतो वॉशूमध्ये. त्यावेळेस मी या मित्राला भेटलो होतो. सो चाललेलो आहे मित्रांनो. तुला तुम्हाला दिकू दिसू शकत असेल मी, व्यवस्थित दिसत असेल तुम्हाला. सो ते थोडंसं स्टटर करतोय मित्रांनो, माफ करा. सुरुवात आहे माझी, आता हळूहळू प्रॅक्टिस होत जाईल. पण मला वाटतं मी रोज केलं पाहिजे. जेव्हाही जाईल त्यावेळेस चालेल. जेव्हा मी चालत असेल त्यावेळेस मला काय दिसतंय, समोर काय आहे किंवा आजूबाजूला माझं काय मत आहे, त्याविषयी मी बोलू शकतो आणि डॉक्युमेंट करू शकतो आहे. It's great activity मला वाटते. असा आमचा कॅम्पस आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीनं आहे ते. असे सायकल, बाईक वगैरे लावतात आणि एकदम व्यवस्थित सिस्टमॅटिक आहे अमेरिकेमध्ये. सगळं व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीनं सगळं केलेलं आहे. आणि बघू शकता तिथं कॅन्टीन आहे, श्नक्स पॅव्हिलियन म्हणतात तिथं जेवायचं वगैरे आहे. आता मी माझ्या क्लासरूमच्या दिशेने चाललो आहे. तुम्हाला क्लासरूम दाखवणार आहे माझं. येस, दाखवतो. जी बिल्डिंग आहे मेन वॉशूची ती ही आहे. बघू शकता तुम्ही, किती सुंदर आहे. आज वार आहे गुरुवार. गुरुवारची सुरुवात करताय मी. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख आहे आजची. वेळ पुढे जात असते, वेळ कधी कोणासाठी थांबत नाही आणि वेळेत आपण मागं जाऊ शकत नाही. पण माझे प्रोफेसर आलेले आहेत समोर आता. तर माझ्या मागच्या वर्षीच्या ॲडवायझरशी आता भेट झाली, मग कॅमेरा बंद केला होता मी, कॅमेरा नाही सुरू ठेवला. त्यांच्याशी बोललो आणि तेच कसं काय चाललं वगैरे, हॅलो हाय झालं. आणि आता आलेलो आहे मी क्रो हॉलमध्ये. बघू शकता तुम्ही क्रो हॉल. तर क्लासरूम आहे माझं, फिजिक्स डिपार्टमेंट आहे बहुतेक. Let's go inside.
ओके गाईज, ठीक आहे, बाय बाय.